आपल्या मराठी सर्व समाजामध्ये असा एक समज आहे की मुलांचं कौतुक करू नये.
हो हो.
नाहीच. म्हणजे वा छान सुंदर हे अमराठी शब्द आहे. हे कुठल्याही घरामध्ये उच्चारले नाही, इम्पॉसिबल नाहीच. फारच जिव्हाळा तर आपण म्हणतो की ठीक आहे, अरे टॉन्सिलचा त्रास आहे का, मोठ्याने बोल ना, ठीक आहे का, छान आहे म्हणा ना. नाही, आम्ही आमच्या मुलांविषयी चांगलं बोलायचं नाही ठरवलं आहे, तुम्ही बोल नका प्लीज. का? कारण असा एक दुसरा गैरसमज आहे, मुलांचे कौतुक केले आणि मुले डोक्यावर बसली तर त्यापेक्षा पायीची वाहनं पायीचं बरी हे संतांनी सांगून ठेवले. अरे वा, हे संतांची तेवढीच ओळ घेतली वाटतं तुम्ही. सोपा फॉर्म्युला, मुलांचं कौतुक करू नका, मुलांच्या कामाचं कौतुक करा. And then see the amazing फरक पडतो. अमेझिंग. तू ना खूप चांगली भाजी निवडतोस, तू चांगला शर्ट इन करतोस, काय छान पॉलिश केलंयस तू, खरंच म्हणजे शिकलं पाहिजे तुझ्याकडून. मुलाला असं वाटतं की आपल्या कामाची कदर आहे. त्याचं जे काम बिनसतं आहे ना तो ते आणखी चांगलं करायचा प्रयत्न करतो, कारण तुम्ही शाबासकी देणार आहे.